CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पांदन रस्ते करा हो साहेब, आम्ही शेतात जायचे कसे? शेतकऱ्याचा प्रशासनाला प्रश्न. हाच का जनतेचा विकास? यालाच विकास म्हणायचं का? मोदापूर व पारडी येथील जनतेचा प्रश्न. राळेगाव तालुक्यातील मोधापूर ते पारडी या पांदन रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था असून हा रस्ता सतत होणाऱ्या पावसामुळे चिखलमय झाला आहे. या रस्त्यावर असलेल्या मुधापूर येथील शेतकऱ्यांना वाहन नेणे दूरच, यावरून पायदळ देखील चालणे कठीण झाले आहे. आपल्या शेतात जाण्यासाठी शेतकऱ्यांना मोठी कसरत करावी लागते. मुधापूर ते पारडी हा रस्ता मंजुरात असून या रस्त्याचे भूमिपूजन सुद्धा करण्यात आले आहे. मात्र गेल्या एका वर्षापासून या मंजूर झालेल्या रस्त्याचे काम प्रशासनाने अद्याप मार्गी लावले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. तालुक्याच्या प्रत्येक गावात शेतशिवारात जाण्यासाठी पांदन रस्ते असून या रस्त्यांची महसूल दप्तरी नोंद आहे. मात्र देखभाली अभावी तालुक्यातील बऱ्याच पांदन रस्त्यांची दुरावस्था झाली असल्याने शेतकरी प्रचंड त्रस्त आहेत. राळेगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील अनेक गावातील पांदन रस्ते शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी असून प्रयत्न झाले नाही. मात्र राळेगाव तालुक्यातील लोकप्रतिनिधी आम्ही विकास केला, आम्ही विकास केला म्हणून बोंबलतांनी दिसत आहेत. शेतातील उत्पादित माल व शेताकडे जाण्यासाठी शेतकऱ्यांना सोयीचे होईल याकरिता पांदन रस्त्याचा उपयोग होतो. पाण्याच्या डबक्यातून शेतकऱ्यांना वाट काढावी लागत आहे. पावसाळ्यात पांदन रस्त्याची अवस्था अतिशय बिकट झाली असून पांदन रस्त्याच्या दुरुस्तीकडे शासन व प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. या रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी अशी मुधापूर येथील शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर.